सुटला सुटला या मैदानातला सेमी 6 सुटला आणि सहाव्या सेमीत लढत चालू झाली.
कशा गाड्या पळतायत, कशा गाड्या पळतायत. सेमी फायनल या मैदानातला 6 बोलतोय आणि अतिशय सुंदर अशी गाडी बोलते. ज्या बैलांना भल्या भल्याला वेड लावलं असा बकासुर आणि गतीचं रण मशीन सर्जा. हा गणेश निकाल येऊ द्या, निकाल सांगा, सांगा निकाल सांगा परदेशी. पंच निकाल सांगा.
हो मैदान मोकळं करा आणि निकाली पंच आत्ताचा निकाल द्याव.
सेमी फायनल 6चा निकाल, 6चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी नासाय प्रसन्न मोहित धुमाळ सुसगाव या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचं, त्यावरती बसल्या छोट्या ड्रायव्हर कोराळकरांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाली मोहिल शर्दमा सुजगाव सुजगावकरांचा या ठिकाणी बकासूर आणि त्यांच्यासोबत पाला रणजित सर कैलासवासी रणजित सर निंबाळकर फलटण.